आता मला इथे सगळ्यांना प्रचंड भीती वाटायला लागली, म्हणजे कुठून काय होईल सांगू शकत नाही अशी परिस्थिती इथे निर्माण आहे.
आसावरीजी,
सगळीकडे जिकडे आर्मी असते तिथे प्रत्येक ठिकाणी नाक्या नाक्यावर चेकपोस्ट आहेत, पण जिथे गरज होती तिथे आम्हाला मदतीला आवाज द्यायलाही कुणीच नव्हतं.
हां हां हां,
ना इथले पोलीस होते, ना मिलिटरी होती, ना कोणी. त्यांनी रेस्क्यू तर केलं, ते त्यांचं काम होतं, त्यांनी ते केलं, पण आम्हाला पुढचे अपडेट्स नाही आहेत. आणि आम्हाला जेव्हा गरज होती तेव्हा आम्ही आमच्या डोळ्यांनी आमच्या घरातल्यांना गोळ्या लागताना बघितल्या.
अंगावर काटा येतो कारण तुम्ही प्रत्यक्ष हे अनुभवलं.
तुम्ही फक्त तिथे बसून आमचं ऐकू शकता. आम्ही आमच्या डोळ्यांनी आमच्या घरातल्यांना लागताना बघितलं. आम्ही काय फेस केलं, आम्ही काय बघितलं, आमचं आम्हाला माहिती आहे. माझी फक्त एकच, म्हणजे मला एकाच गोष्टीचं प्रचंड वाईट वाटतं की हे हिंदू मुस्लिम वादामध्ये सामान्य लोक जी एकमेकांना हिंदू मुस्लिम म्हणून भाऊ बहीण अशा नात्याने राहतात किंवा ज्यांची मैत्री असते घट्ट या दोन रिलिजन्समध्ये, काही वाईट प्रवृत्तींमुळे चांगल्या लोकांना फेस करावा लागतं. आणि ह्याच्यासाठी सरकारने खूप काहीतरी मोठं पाऊल उचलावं. म्हणजे या वादामुळे सामान्य लोकांनी का फेस करायचं? म्हणजे आमची काय चूक आहे ना, आम्ही तर फिरायला मजा करायला पैसे देऊन गेलो होतो.
हो,
आमचं सगळं आयुष्य आज अशा ठिकाणी येऊन थांबलं की आम्हाला आमच्या हातात काहीच नाही. आणि आम्हाला लवकरात लवकर आमच्या फॅमिली सकट जे लोक इंजर्ड आहेत त्यांच्या सकट आम्हाला लवकरात लवकर आमच्या घरी पोहोचवण्यात यावं, एवढीच माझी सरकारकडे विनंती आहे.
नक्की. आणि हां हां.
त्याच्यात कुठलंही पॉलिटिक्स आडवे येऊन पॉलिटिकल गोष्टींसाठी किंवा फेमसाठी, न्यूजसाठी, न्यूज मोठी व्हावी यासाठी तुम्ही प्लीज आमच्या भावनांसोबत खेळू नका. आमची परिस्थिती समजा, आम्ही आत्ता काय सिच्युएशनमध्ये आहे ते समजा आणि आम्हाला प्लीज लवकरात लवकर इथनं सुखरूपपणे पोहोचवा आमच्या घरी.